चवीला कडू असणाऱ्या या मेथी दाण्यांमध्ये असंख्य असे आश्चर्यकारक फायदे आहेत. शेकडो वर्षांपासून अनेक आजारांवर उपाय म्हणून हे मेथी दाणे आवर्जून आणि हमखास असे वापरले जातात. मेथी दाण्याचे पाणी उपाशी पोटी पिण्याचा सल्ला आयुर्वेदिक डॉक्टरांकडून हमखास देण्यात येतो, कारण मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी हे गुण असल्यामुळे अनेक आजारांपासून दूर ठेवण्याचे काम हे मेथी दाणे करतात. डायबिटीससाठी बरेचसे फायदेशीर आहेत. केस गळती, कंबरदुखी, सांधेदुखी, हाडांची कमजोरी यासाठी तर ही मेथी अतिशय गुणकारी आहे. थंडीमध्ये कोकणात तर हमखास सकाळी सकाळी ही गरमागरम methichi peej नाश्ता म्हणून तयार केली जाते. आणि आजची ही खीर अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी झालेली आहे, कारण यामध्ये मी जरासुद्धा साखर, गूळ, खडीसाखर काहीही वापरले नाहीये, तरी सुद्धा अजिबात कडू न होणारी ही methichi peej कशी तयार करायची हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी हे मेथीचे दाणे साधारण 2 चमचे इतके रात्रीच पाण्यामध्ये भिजायला घातले होते. सकाळी जेव्हा पेज करायची असते त्यावेळी 2 चमचे तांदूळ, 2 चमचे मेथी असे आपल्याला वेगवेगळे किंवा एकत्रित जरी भिजायला घातलेत ना तरीही चालेल. आता या तांदळामधलं आणि या मेथी दाण्यांमधलं भिजवलेले जे पाणी आहे ना ते आपल्याला फेकून न देता एका वाटीमध्ये असं काढून ठेवायचं आहे. हे पाणी जरी तुम्ही नुसतंच प्यायलत ना तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर केसांना त्याचं स्प्रे करायचं असेल तरीही फायदेशीर आहे. केसामध्ये असलेला कोंडा, केस गळती किंवा केस डॅमेज झाले असतील, रुक्ष झाले असतील त्यासाठी सुद्धा हे पाणी अतिशय महत्त्वाचं आहे. याच्याने केस मऊ होतात किंवा केसांना छान चमक येते. तर हे पाणी फेकायचं नाहीये किंवा प्यायलं तरीही चालेल. डायबिटीस असेल तर तुम्ही हमखास हे पाणी पिऊ शकता. आता या मेथीतलं सगळं पाणी मी असं काढून घेतलेलं आहे. मेथी कोरडी केलेली आहे. बघा, मेथीचे दाणे ना हे साधारण 3-4 तास जरी असे भिजत घातलेत ना तरी सुद्धा असे मऊ व्हायला पाहिजेत, अगदी कडक राहायला नको. त्यामुळे आपल्याला मेथी अशी भिजवून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण मेथी भिजवून घेतो त्यावेळेस त्याचा कडसरपणा अगदी नाहीसा होतो आणि मुळात म्हणजे त्याचे गुणधर्म जे असतात ना ते तसेच टिकून राहतात, पण त्याचा कडसरपणा कमी होतो. म्हणून आपल्याला मेथी इथे भिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर ती शिजण्यासाठी सुद्धा पटकन शिजली जाते, म्हणून आपण हे मेथी आणि तांदूळ भिजवून घेतले आहेत. आता कढई घ्यायची आहे. त्या कढईमध्ये तुम्ही 2 ते 3 चमचे साजूक तूप वापरू शकता. मी इथे 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलेलं आहे. आपण ही थंडीसाठी आणि सांधेदुखी, कंबरदुखी, शरीराची झालेली झीज भरून काढण्यासाठी ही खीर तयार करत आहोत. त्यामुळे मी इथे भरपूर तुपाचा वापर करणार आहे. तुम्हाला कमी अधिक करायचं असेल तरीही करू शकता.
आता यामध्ये हे भिजवलेली मेथी आणि तांदूळ हे आपण चांगले असे परतून घ्यायचे आहेत. मेथी जर आपण अशीच, बरेच जण काय करतात, methichi पेज तयार करतात त्यावेळेस मेथीची पावडर करतात आणि तांदळाची सुद्धा भरड करतात आणि एकत्रितपणे त्याची खीर करतात किंवा त्याला पेज आमच्याकडे म्हणतात, ती पेज करत असतात. पण तुम्ही जेव्हा मेथीचे दाणे भिजवून घेता ना त्यावेळेस त्याचा कडसरपणा कमी होतो, त्यामुळे आपल्याला साखर, गूळ, खडीसाखर काहीही घालण्याची गरज लागत नाही. आता यामध्ये आपल्याला जे मेथी दाणे भिजवलेलं पाणी आहे ना तेच घालून घ्यायचं आहे. मी एक वाटी पाणी घातलंय आणि एक वाटी हे साधं पाणी घातलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन मी अर्धी वाटी यामध्ये पाणी घालणार आहे बघा. आणि गरज लागली तर आणखीन अर्धी वाटी जे आपण शिल्लक ठेवलेलं हे पाणी आहे हे आपण नंतर वापरू शकतो. पण आता सध्या मी अडीच वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. हे तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, कारण मेथीचे दाणे आपण जेव्हा परततो ना त्यावेळेस ते थोडेसे कढईच्या तळाशी चिकटतात किंवा उलथण्याला चिकटतात. अशा वेळी सगळं हे असं हलवून घ्यायचं, म्हणजे तळाशी मेथीचे दाणे चिकटत नाहीत आणि ते करपणार नाहीत. आता गॅस लहान केलेला आहे आणि लहान आचेवर झाकण ठेवून आपल्याला हे मेथी दाणे आणि तांदूळ व्यवस्थित पूर्णतः शिजेपर्यंत असं शिजवून घ्यायचं आहे. गरज वाटली तर ते शिल्लक ठेवलेलं अर्धी वाटी पाणी आहे ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे मेथीचे दाणे चांगले असे शिजले आहेत बघा, अगदी असा मऊसूद दाणा शिजला आहे आणि तांदळाचा दाणा सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. तांदूळ शिजायला फारसा वेळ लागत नाही, कारण भिजवलेले आहेत, फक्त मेथी दाणे शिजायला थोडासा वेळ लागतो. आता आपण भिजवलेले मेथी दाण्याचं पाणी सुद्धा यामध्येच घातलं असल्यामुळे ही आपली पेज अतिशय पौष्टिक झालेली आहे. म्हणूनच तुम्ही या पद्धतीचे अशी ही खीर एकदा तरी या थंडीमध्ये आवर्जून करून पहा. माझी खात्री आहे की तुम्ही नेहमी करून प्याल. आता यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. ओल्या नारळाचा बरेच जण यामध्ये दूध घालतात, पण मग हे खोबऱ्यामध्ये जे असलेलं फायबर आहे ते आपल्याला मिळत नाही, म्हणून मी डायरेक्ट असा किस घातलेला आहे, ओल्या नारळाचं दूध घातलेलं नाहीये. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खारकेची पावडर आहे, ही मी रेडीमेड आणलेली आहे. गोडपणासाठी मी ही घातलेली आहे. जर तुम्हाला गूळ घालायचं तर तुम्ही घालू शकता, पण मी गुळाचा वापर अजिबात करणार नाहीये. पाव चमचा सुंठेची पावडर घातलेली आहे, कारण आता थंडी आहे, सुंठ खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने उत्तम आहे. सुंठ ही थोडीशी उष्ण असते, त्याचबरोबर जायफळ सुद्धा शरीराला उष्णता देतं, म्हणून मी थोडंसं ताजं ताजं जायफळ सुद्धा किसून घातलेलं आहे. वेलची घालण्याची कारण नाहीये, कारण आता आपण थंडीसाठी ही खीर करतोय. वेलची ही थंड असते प्रकृतीने, म्हणून वेलची न घालता मी इथे जायफळ आणि सुंठेचा वापर केला आहे. आता यामध्ये एक वाटीभर इतकं दूध घातलेलं आहे.
जर तुम्ही गूळ घालणार असाल तर मात्र उकळतं दूध घालायचं आहे, पण मी इथे गुळाचा वापर अजिबात केला नाहीये, त्यामुळे साध्याच दुधाचा वापर केलेला आहे. जर गूळ घातलं आणि दूध घातलं तर कधी कधी दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून उकळतं दूध घालायचं आणि गॅस बंद करायचा. पण इथे मी साधं दूध घातलेलं आहे कारण मी गुळाचा वापर केलेला नाहीये. आणि याच्यामध्ये ना मेथी दाण्याचा कडसरपणा तर नाहीये, पण कारण आपण ती भिजवून घेतलेली आहे आणि आपण इथे खारकेची पावडर घातल्यामुळे बराचसा गोडवा यामध्ये आलेला आहे. तुम्हाला अगदी वाटत असेल तर तुम्ही थोडंसं गूळ यामध्ये शेवटी घालू शकता. आता मी अर्धवट हे असं झाकण ठेवलं आणि छान अशी या पेजेला उकळी येऊ दिली. तांदळाचं पाणी सुद्धा बरेच जण तांदूळ भिजवलेलं केस धुण्यासाठी वापरतात, कारण त्याच्याने केस खूप छान असे लांब सडक होतात, त्यांना चकाकी येते. म्हणून ही आपली पेज आहे ना केसांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. आणि सकाळी सकाळी ही जर एकदा खीर आपण प्यायलं तर बराच वेळ आपलं पोट भरल्यासारखं राहतं. यामध्ये खारीक आहे, त्यानंतर खोबरं आहे, मेथी दाणे आहे, तूप आहे, त्यामुळे ही खीर अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी आहे. सकाळी सकाळी पोटभरीचा, पण जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर त्यासाठी सुद्धा ही खीर खूपच उपयुक्त आहे. तुम्ही एकदा तरी या थंडीमध्ये ही खीर एक नक्की तयार करून पहा आणि मी सांगते अजिबात ही कडू होत नाही. तुम्ही हवं तर एखाद चमच्याची सुद्धा ही अशी खीर करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध, आरोग्यदायी आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.